प्राध्यापिका आशालता कांबळे लेखिका, कवयित्री, समीक्षिका, संशोधिका, संपादिका, परखड वक्त्या, व्याख्यात्या, आंबेडकरी चळवळीतील तत्वनिष्ठ कार्यकर्त्या म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. एकूण 14 पुस्तकांचे लेखन व 4 पुस्तकांचे संपादन त्यांनी केले आहे. यात बहिणाबाईंची कविता एक आकलन, प्रवासी पक्षीमधून उमगलेले कुसुमाग्रज, सावित्रीबाई फुले साहित्य मीमांसा आणि आंबेडकरी आई या महत्त्वपूर्ण संशोधनात्मक ग्रंथांचा समावेश आहे. गेली 40 वर्ष त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात हजारांच्या वर प्रबोधनात्मक व्याख्याने दिलेली आहेत. तसेच राज्य पातळीवर आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक परिषदांमध्ये सामाजिक, साहित्यिक विषयांवरील शोध निबंधांचे सादरीकरण केलेले आहे. त्यांच्या बहिणाबाईंची कविता एक आकलन या पुस्तकास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पुरस्कार तसेच कोकण मराठी साहित्य परिषदेचा समीक्षेसाठी दिला जाणारा प्रतिष्ठेचा प्रभाकर पाध्य पुरस्कार प्राप्त झालाय. तर आमची आई या पुस्तकास स्पॅरो या संस्थेचा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालाय. याशिवाय यशोधरेची लेक हा कविता संग्रह, लोकमाता अहिल्याबाई होळकर, पत्रे व भाषणातून सावित्रीबाई फुले, समर्थ स्त्रियांचा इतिहास ही त्यांची विशेष गाजलेली पुस्तके. यातील काही पुस्तकांची महाराष्ट्र शासन ग्रंथ खरेदी योजनेसाठी निवड झालेली आहे आणि नॅशनल ब्लाइंड्स असोसिएशन संस्थेमार्फत ध्वनिमुद्रिकेच्या स्वरूपात रूपांतरित झालेली आहे. वामनदादा कर्डक पुरस्कार, सोनबा येवले पुरस्कार, अप्पासाहेब रणपिसे पुरस्कार, पद्मश्री दया पवार स्मृती पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांच्या पुस्तकांना प्राप्त झालेले आहेत. यशोधरेची लेक मधील कवितांचा मुंबई विद्यापीठाच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी समावेश झालेला आहे. तसेच यातील गीतांचा ध्वनिमुद्रिकेत समावेश झालेला आहे. थेरीगाथा, यशोधरा, रमाई, जिजाऊ यांच्यावरील व्याख्यानांच्या ध्वनिमुद्रिका प्रसिद्ध झालेल्या आहेत. दूरदर्शन, आकाशवाणीवरूनही त्यांची व्याख्याने तसेच मुलाखती प्रसिद्ध झालेल्या आहेत.
इंटरनेटच्या यूट्यूब संकेतस्थळावर थेरीगाथा, बहिणाबाई यांच्यावरील व्याख्याने आणि विविध विषयांवरील मुलाखतींचा समावेश आहे. बहिणाबाईंची कविता, सावित्रीबाईंची कविता, कुसुमाग्रजांची कविता या साहित्यिक विषयांवरही त्यांची अभ्यासपूर्ण व्याख्याने सातत्याने होत असतात. दैनिक सम्राट आणि दैनिक महानायक यामधील त्यांनी दीर्घकाळ स्तंभलेख केले आहे. संविधान मूल्यांच्या साहित्यांची मीमांसा ही समीक्षेतील संकल्पना घेऊन त्यांनी मराठीतील 100 पुस्तकांची समीक्षा 2 वर्ष स्तंभलेखन करून वाचकांपर्यंत पोचवली. अनेक पुस्तकांच्या अभ्यासपूर्ण प्रस्तावना, ललित लेख असे विपुल लेखन त्यांनी केलेले आहे. त्यांच्या चळवळीतील कामासाठी त्यांना सावित्रीबाई फुले फातिमा शेख पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार, कस्तुरी महिलाभूषण पुरस्कार, मातोश्री भीमाबाई आंबेडकर पुरस्कार, अस्मितादर्श पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. आशिया खंडातील कर्तृत्ववान व्यक्तींचा परिचय करून देणाऱ्या हुजहू या दिल्लीतील प्रकाशित होणाऱ्या 2013च्या अंकात लेखिका म्हणून त्यांच्या लेखनाची ओळख समाविष्ट करण्यात आलेली आहे. माननीय आशालता कांबळे क्रांतीज्योती 2025 सोहळ्यास प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित राहिलात, याबद्दल Samyak Samata Pratishthanाच्या वतीने आपले मनपूर्वक आभार.